ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. न्यायालयामध्ये वाद सुरू असलेल्या रस्त्यावरनं ट्रॅक्टर घालण्यास मज्जाव केल्यानं आरोपींनी मुलगी आणि आई वडिलांना मारहाण करून मुलीचा विनयभंग केला आहे. नऊ जून रोजी संध्याकाळच्या सुमारास राहुरी तालुक्यातील सोनगाव सात्रळ परिसरात ही घटना घडली आहे. पीडित मुलगी आणि तिचे आई वडील नऊ जून रोजी संध्याकाळी पाचच्या दरम्यान सात्रळ माळीवाडा डुकरेवाडी येथील शेतामध्ये उभे होते. तिथून आरोपी ट्रॅक्टर घेऊन चालला होता. तेव्हा पीडित मुलीच्या वडिलांनी त्या ट्रॅक्टरचा फोटो काढला आणि त्याला म्हणाले की या क्षेत्राचा न्यायालयामध्ये वाद सुरू आहे. न्यायालयानं दोघांनाही त्या क्षेत्रामध्ये जाऊ नये म्हणून मनाई हुकूम दिलाय. तुम्ही या शेतामधनं ट्रॅक्टर घेऊन जाऊ नका, तुम्ही या रस्त्यानं जा, असं म्हणाल्याचा त्याला राग आल्यामुळे तिथे सर्व आरोपी गोळा झाले. आरोपींनी पीडित मुलगी आणि आई वडिलांना शिवीगाळ केली आणि कुऱ्हाडीचा दांडा आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच मुलीचा विनयभंग केला आहे. तसेच तुझ्या आई वडिलांना मारून टाकू, तुला नांदू देणार नाही अशी धमकी देखील दिली आहे. घटनेनंतर पीडित मुलीनं राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्या फिर्यादीवरून आरोपी बापूसाहेब बाळासाहेब साळकर, महेश बापूसाहेब साळकर, गोवर्धन बापूसाहेब साळकर, अनिल हरिभाऊ नेहे यांच्यावरती मारहाण आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सोमनाथ जायभाय हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.